होळी पेटू दे, रंग उधळू दे, द्वेष जळू दे, नवे रंग तुमच्या जीवनात भरू दे. होळीच्या आणि धुलिवंदनाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांना Shri Swami Samarth. Welcome to my world 78 या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. फाल्गुन शुद्ध पौर्णिमेला लोक सायंकाळी आपल्या घरासमोर व सार्वजनिक ठिकाणी गोवऱ्या व लाकडे पेटवून होळी करतात. तिला हार, फुलं व नारळ अर्पण करून होळी पेटवली जाते. होळीमुळे हानिकारक जंतूंचा नाश होऊन वातावरण अगदी शुद्ध व समृद्ध बनते. तसेच होळीच्या दुसऱ्या दिवशी होळीला वंदन करून ती राख अंगाला लावतात आणि या राखेमध्ये पाणी ओतून त्याने धुलिवंदन खेळले जाते. आता हल्ली आपण रंग आणतो आणि त्यांनी धुलिवंदन खेळतो. अशा प्रकारे होळी व धुलिवंदन साजरं केलं जातं. तर आता सगळ्यांनीच पुरणपोळी बनवली असेल होळीला. मीही पुरणपोळी बनवत आहे. खूप काही एक्सपर्ट नाही आहे मी पुरणपोळी बनवण्यासाठी, पण थोडीफार जमते मला. तर ती पुरणपोळी मी आत्ता इथं बनवत आहे. पूर्ण नैवेद्य मी बनवणार आहे. आमटी, पुरणपोळी, भजी, पापड आणि पुरणपोळीसोबत दूध, हे सगळं बनवून मी देवाला पहिल्यांदा नैवेद्य दाखवणार आहे, मग होळीला देखील दाखवणार आहे. आणि हे सगळं बनवताना खूप घाईगडबड झाली होती, त्यामुळं मला व्हिडिओ काढताना थोडीशी घाई झालेली आहे. पण मला जेवढं जमेल तेवढं मी काढलेलं आहे. आणि सुरुवात असल्यामुळे पहिल्यांदाच असं व्लॉग करत आहे, त्यामुळे मला जराशी घाई झाली, पण मी दाखवते आहे तुम्हाला. धुलिवंदन आणि होळी ह्या दोन्ही दिवसाचा एकत्र मी व्लॉग आज तुम्हाला शेअर करणार आहे. तर आता आपली पुरणपोळी तयार होते. पुरणपोळी तयार झालेली आहे. तुम्ही कशा प्रकारे पुरणपोळी बनवता हे देखील मला कमेंटमध्ये सांगू शकता. आणि पुरणपोळी तयार झाली आणि मी ह्याचा नैवेद्य दाखवणार आहे. आता देवापुढे मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा आता आपली पुरणपोळी कशी फुगते टम्म. हा नैवेद्य दाखवलेला आहे देवापुढे आणि ही होळी पेटवली आहे दारामध्ये. आणि सगळ्यांनी मिळून आम्ही होळी पेटवतो.
त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी हे स्वामींना रंग लावलेला आहे, पूजा वगैरे केली. पहिले देवांना रंग लावलेला आहे आणि त्यानंतर आहोंनी बनवलं आहे एक खास सरबत. हे बनवलं आहे धुलिवंदनासाठी, धुलिवंदनच्या दिवशी बनवलं आहे. ह्या सरबताचं नाव आहे Sharbat E Mohobbat किंवा मोहब्बत का शरबत असं दोन्ही म्हणलं जातं. हे आपल्याला बाहेर मिळतं, रविवार पेठमध्ये वगैरे मिळतं, तिथे हे प्रसिद्ध आहे. आणि हे सरबत आहोंनी घरी बनवलेलं आहे आमच्यासाठी. तर धुलवंदनाचे रंग खेळले नाही, पण प्रेमाचे रंग नक्कीच उधळले आहेत घरामध्ये. तर हे खूप छान बनवलं होतं मिस्टरांनी, खूप टेस्टी झालं होतं. आणि ह्याचा कलर एवढा सुंदर पिंक कलर होतो, म्हणूनच याला Sharbat E Mohobbat असं म्हणलं जातं. तर पहिल्यांदा आपण कलिंगड बारीक चिरून घेतलेलं आहे, त्याच्या बिया वगैरे काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. आणि मग त्यानंतर हे कलिंगड चिरल्यानंतर तिथे ठेवलेलं आहे रोज सरबत. हे रोज सरबतसुद्धा तुम्हाला लागणार आहे याच्यामध्ये घालण्यासाठी. तर आता आहोंनी बनवलं आहे त्यामुळे जरा आजूबाजूचा एरिया थोडासा इग्नोर करा, फक्त सरबत कसं बनवलं आहे ते पहा. आता हे कलिंगड चिरून झालं आहे, बारीक तुकडे केलेत. त्यानंतर ह्याच्यामध्ये सब्जासुद्धा घातलेला आहे. सब्जा साईडला इथे भिजवून ठेवणार आहोत आपण. हा आहे सब्जा आणि हा सब्जा वाटीमध्ये थोडासा भिजवणार आहोत. धुलिवंदन काही आम्ही दोघं खेळत नाही, जास्त कधी खेळलो नाही. मुलगा मात्र खेळायला गेला होता, ते मित्रांमध्ये खेळलेला आहे आणि मग तो आलेला वरती दुपारी. आता आम्ही आज एक्झाम पण संपल्या होत्या मुलाच्या, त्यामुळं थोडा वेगळा बेत केला होता. तर त्याला मिसळ बनवली होती आम्ही एक्झाम संपल्यामुळे एक पार्टी म्हणून. आणि मग जेवण झाल्यावर आम्ही हे सरबत पिणार होतो. मग त्यामुळे आधी जेवायच्या आधी हे बनवतो आहे आपण, म्हणजे ते फ्रीजमध्ये ठेवलं जाईल, थंड होईल थोडं. आता हे टाकतो आहे आपण रोज सरबत त्याच्यामध्ये.
तुमच्याकडे रूह अफजा वगैरे जरी असेल तर ते रोजचं ते सुद्धा टाकलं तरी चालू शकतं. आणि दूध टाकलेलं आहे, जे आपण तापून थंड केलेलं असतं ते दूध टाकलं. त्यानंतर 2-3 चमचे सब्जा टाकला आहे, त्यामुळे शरीराला थंडावा मिळतो सब्जामुळे सुद्धा. आणि हल्ली बाजारामध्ये कलिंगड खूप मिळतात आहेत, त्यामुळे तुम्ही हे बनवू शकता. तुम्ही बनवून बघा, खूप छान लागतं तर आणि बनवायलासुद्धा सोपं आहे. आणि ह्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकली आहे आणि आता आपण हे फ्रीजमध्ये ठेवूयात थंड करायला. आणि ही झाली आहे मिसळची तयारी. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर हे सगळं मिक्स करून छान मिसळ तयार केली होती. खूप छान झाली होती मिसळ. तुम्हीसुद्धा खायला या मिसळ. आणि मग त्यानंतर जेवण वगैरे झालं, भांडी वगैरे घासून झाल्यानंतर आता हे थंड झालेले आहे. 2:30 वाजले आहेत बघा दुपारचे. आणि आता आम्ही हे Sharbat E Mohobbat प्यायला घेणार आहोत. आणि तुम्ही पाहू शकता किती छान रंग आला आहे, पिंक कलर येतो मस्त. आणि त्याच्यामध्ये मध्ये हे कलिंगडाचे तुकडे खूप छान लागतात. त्यामध्ये थोडासा बर्फ टाकलेला आहे. आणि आता आम्ही हे सरबत छान सजवून ठेवणार आहे आणि मस्त पिणार आहे. हे पहा, आहो मी आणि माझा मुलगा आमचा, आम्ही पिणार आहोत. हे बघा, चेस करतोय आणि छानपैकी पिणार आहोत. खूप छान झालं होतं हे सरबत. आणि इथं संध्याकाळी 6 वाजून गेले होते तरीसुद्धा बाहेर धुलवड चालू होती. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला? खूप मोठा व्लॉग नाही केला, पण लाईक सबस्क्राईब नक्की करा.